हॅलो ऑल, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे What's Up Yash या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण एकदम खास आणि स्वादिष्ट रेसिपीच्या दौऱ्यावर निघणार आहोत, आळूचं फदफद. ही रेसिपी आहे एकदम झटपट, चविष्ट आणि तुमच्या सगळ्यांना आवडेल अशीच. चला तर मग आपण ह्या रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी छान पानं धुवून घेतली आहेत. आळूची पानं व्यवस्थित भिजत ठेवली होती आणि धुवून घेतली होती. तर ह्याच्या मागचा जो देठ आहे ते मी इथं काढतीये अलगद. आणि काही जणांना इथे देठ घ्यायला आवडतं, काही जणांना नाही, तर आपापल्या प्रेफरन्सनी तुम्ही हे घेऊ शकता. मी हे घेत नाहीये, मी काढून टाकतीये. आळूची पानं चिरतीये मी इथे. आळू हा एक अतिशय आरोग्यदायी घटक आहे जो शरीरातला विषारी घटक आपल्या बाहेर काढतो. त्यामुळे महिन्यातून एकदा का होईना आळूचं काही ना काही म्हणजे वडी किंवा फदफद किंवा जे तुम्हाला आवडेल ते असं काही ना काही खाल्लं गेलं पाहिजे, असं माझं मत आहे. इथे भाजी मी इथे चिरतीये, आळूची पानं चिरतीये. आळूची पानं कुकरला लावण्याआधी मी इथे परतून घेणार आहे की इथे तेल घेतलंय, तेलामध्ये मी 2 ते 3 पाकळ्या लसूण ठेचून आणि 2 मोठ्या मिरच्या मी इथं घेतीये, तेलामध्ये सोडतीये आणि मग त्यामध्ये हिंग टाकणार आहे. तेलाने परतून आणि मग त्यानंतर आपण कुकरला लावणार आहोत. ह्याने होतं काय, एकतर चव खूप छान येते आणि लवकर शिजलं जातं. तर तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करा. तर हे छान परतत परतत घेतेय मी. एक ते 2 मिनटं मी हे छान परतून घेणार आहे तेलामध्ये. छान परतत आलं, एकजीव झालं, परतत आलं की मग मी हे कुकरच्या भांड्यात काढून घेतेय. बघू शकता. आता हे कुकरला लावण्याआधी यामध्ये काही जिन्नस जाणार आहेत.
यामध्ये खोबरं, शेंगदाणे आणि 8 ते 9 मी इथे चिंचाचे जे हे चिंचा आहेत त्या मी इथे भिजत ठेवल्या होत्या त्या घेतीये. शेंगदाणे हवे तेवढे, तुम्हाला जसे लागतील तसे घाला. एक पाव वाटीपेक्षाही कमी मी इथे खोबरं घेतलं होतं ते मी टाकते, तेही अगदी हवं तेवढं. आणि सांगितल्याप्रमाणे भरपूर चिंचाचा गर, याने आंबटपणा आणि शिवाय यातली जी पानांची खाज असते, जी घशाला खाज वाटते ती याने मरते. आपल्याकडे आंबट चुका नाहीये तर म्हणून मी इथे चिंचाचं पाणी आणि चिंच वापरते आणि व्यवस्थित अंगालगत पाणी. आता मी हे कुकरला चढवणार आहे. याच्या 5 ते 6 शिट्ट्याही खूप झाल्या. आता ह्यामध्ये कुकरमधून काढल्यानंतर मी इथे अगदी 2 ते 2.5 चमचे बेसन पीठ, छोटी वाटी मी गूळ, लाल तिखट मसाला, घरगुती काळा मसाला, हळद आणि गोडा मसाला घेतेय. आता इथे मी लागत लागत असं आळूच्या भाजीमध्ये मी बेसन टाकलं आणि ते हटून घेतेय. बेसनाने काय होतं की छान एकजीव होतो पदार्थ आणि फदफदासाठी तर बेसन हे हवंच. हे सगळं हटून घेतेय. अगदी लागत लागत कन्सिस्टन्सी वाढवण्यासाठी याचं मी पाणीही ओतणार आहे यामध्ये. हे कढईमध्ये तडका देण्याआधी आपण बेसनाचं इथे ॲड करून हटून घेणार आहोत. पाणी ओतले लागत लागत असं आणि पुन्हा एकदा एकजीव करून हटून घेणार आहे. बघू शकता व्यवस्थित झालेलं आहे. आता मी इथे तडका देणार आहे. कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं एक पळी, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं छान तडतडून देतीये.
1 चमचा लाल तिखट मसाला आणि हे पटपट करायचं आहे. 1 चमचा काळा मसाला घरगुती आणि अर्धा चमचा हळद. आणि मी जे 1 ते 1.5 चमचा इथे गोडा मसाला घेतला होता तो मी इथे टाकते. गोडा मसाल्याने चव अतिशय छान येते, त्यामुळं गोडा मसाला आम्ही इथे वापरतोच शक्यतो. आणि मग ह्यामध्ये जे आपण आळूच्या फदफदाचं केलं होतं भाजी तयार, ती मी इथे ॲड करते. थोडं पाणी पण ॲड करणार आहे, कारण अगदी घट्टसर नाही एवढं काही म्हणजे चांगलं लागत, त्यामुळं पाणीही इथे मी ॲड करणार आहे. आळूच्या फदफदाचा जो पातळपणा असतो तो आपल्याला हवा तसा आपण घेऊ शकतो. गूळ ॲड करते, गुळाने खूप छान चव येते, आंबट गोड अशी खूप छान चव येते आणि अगदी लग्नातल्या पंक्तीसारखं, लग्नामध्ये जसं आपण खातो तसं सेम असं हे आळूचं फदफदं तयार होतं. खूप छान तयार झालं होतं. थोडं आणखीन पाणी ओतणार आहे आणि मग 1 ते 2 मिनटासाठी मी झाकून ठेवून देणार आहे मंद आचेवर. आणि तयार आहे आपलं आळूचं फदफदं. चवीपुरतं मीठ, पुन्हा एकजीव करून झाकून ठेवणार की मग 1-2 मिनिटांनी झालं आपलं तयार आहे आळूचं फदफदं. स्क्रीनवर बघू शकता, आंबट गोड तिखट असं अगदी लग्नातल्या पंक्तीसारखं. तुम्हीही नक्की रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली, तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. सबस्क्राईब करा चॅनलला आणि अशाच छान छान रेसिपी पाहत राहा. तोपर्यंत बाय बाय, पुन्हा भेटूया.